CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बागायती शेतकऱ्याला 70,000 रुपये मदत मिळालीच पाहिजे. फळबागावाला शेतकऱ्याला 1 लाख रुपये मदत मिळालीच पाहिजे. जिरायत मिळालीच पाहिजे. शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. ओला दुष्काळ, आमचा संपूर्ण बुलढाणा जिल्हा ओला दुष्काळ जाहीर. 50,000 रुपये मदत, 50,000 रुपये मदत. मुख्यमंत्री साहेब, शेतकऱ्याच्या व्यथा ऐका. या शेतकऱ्याचं 100% नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्याला मदत, शेतकऱ्याला मदत.
सिंदखेड राजा तालुक्यात गेल्या 2 महिन्यापासून संततधार पाऊस कोसळत आहे, तर काही दिवसांपासून ढगफुटी झाली आहे. त्यामुळे तालुक्यातील सर्व शेतांना तलावाचे स्वरूप आले आहे. पळसखेड चक्का या गाव परिसरातील शेताला तलावाचं स्वरूप आल्याने शेतकऱ्यांनी शेतातील पाण्यात बसून आंदोलन सुरू केलंय. शेतीचं मोठं नुकसान झालंय. कापूस पीक नष्ट झाले आहेत. त्यामुळे शेतकरी मेटाकुटीस आलाय. तातडीने जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
सरकारकडे आमची एक मागणी आहे की आमचा सिंदखेडराजा तालुका जिल्हा buldana सगळा जिल्हा आमचा वल्ला दुष्काळ जाहीर झाला पाहिजेत. सरकारने आम्हाला ताबडतोब शेतकऱ्याला थेट मदत दिली पाहिजेत आणि या ठिकाणी जर सरकारने आम्हाला मदत दिली नाही तर सरकारचं एक आम्ही या ठिकाणी म्हणजे लक्ष वेधणारे या सरकारचा निषेध म्हणून या जिल्ह्यामधील शेतकरी, संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यात शेतकरी कुठलाही इथून पुढे सण साजरा करणार नाही. या ठिकाणी आम्ही सण साजरा करणार नाही. आम्हाला जर मदत मिळाली नाही तर आम्ही या ठिकाणी जलसमाधी या ठिकाणी घेणार आहे.
आमच्या भागातच काय, पण या आमच्या आसपासच्या जिल्ह्यात सुद्धा पालकमंत्री नाही आहे. आमच्या जिल्ह्यात 2 पालकमंत्री आहे. एक 60 किलोमीटर अंतरावर राहतात, एक 700 किलोमीटर अंतरावर राहतात. कोणीतरी आमच्याकडे यावं, आमची शेती बघावी, आमचं काय नुकसान आहे. गेले शेतात थोडेफार जे घरात होतं ते शेतात टाकलं आणि जे पाण्यानं सगळंच गेलं, होतं नव्हतं नाहीसं झालं. आम्हाला आता पुढं खावं काय याची पंचायत आहे. मुलाचे शिक्षण आहे, आम्ही जगायचं कसं, राहायचं कसं, आमच्या पुढं फार मोठा प्रश्न आहे. आम्ही शेतकऱ्यांना करायचं कसं, तर काय करावं काय नाही, आम्हाला काही सूचना असे झालेलं आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.